चोरीची लाईट गेलीच पाहिजे, चोरीची लाईट गेलीच पाहिजे, चोरांच्या लाईट.
महावितरण, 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 आमच्या गावची लाईट.
वसईच्या ससून नवघर गावातील नागरिकांनी लाईट बिलच्या लपंडामुळे हैराण झाले आहेत. वारंवार खंडित होणारी विद्युत सेवामुळे नागरिकांना अंधारात राहायला लागतं. सण उत्सव देखील अंधारात साजरी करावा लागत असल्याचे नागरिकांनी बोलताना सांगितले आहे. त्याच निषेधार्थ गावातील नागरिकांनी दिनांक सहा रोजी दुपारी हातात लाईट बिल घेऊन आणि पताके बांधत विद्युत विभागाचे निषेध व्यक्त केला आहे. Vasaivirar शहरातील तसेच ग्रामीण भागातील मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामचे जाळे पसरू लागले आहेत. हे बांधकाम करताना असताना त्यांना ग्रामीण भागातील वापरली येणारी विद्युत पुरेपूर जात असल्याचे नागरिकांनी बोलताना सांगितले आहे. त्यामुळे एक एक दोन दोन दिवस गावात लाईट बंद असतील. याचा थेट फटका गावातील नागरिकांना सहन करावा लागतो. याच्या निषेधार्थ गावाच्या लोकांनी एकत्र येऊन निषेध आंदोलन छेडला होता. महत्त्वाची बाब म्हणजे या आंदोलनामध्ये एका लहान मुलीचा देखील सहभाग होता. विद्युत विभागाकडून महिन्यातला लाईट बिल पाठवले जाते. हे जर भरले नाही तर लाईट देखील कापले जात आहे. मात्र आमच्या गावातील विद्युत रोषणाई ही कमी प्रमाणात वापरली जात आहे. मात्र तरीही पुरेपूर शासनाने आमच्याकडून वसुली करून घेत घेतली आहे, असे आंदोलनकर्ते सुशांत पाटील यांनी बोलताना सांगितले आहे. मात्र ह्या सगळ्या प्रकरणावर गावातील लोकांनी काय म्हटले आणि सुशांत पाटील यांनी काय म्हटले हे देखील ऐकूया.
दादा, काय सांगाल, पताक्याच्या ऐवजी लाईट बिलच्या पताका बनवलेला आहेत, अनोखं आंदोलन, काय कारण?
बघा, हे पताका ज्या आम्हाला लावा लागल्यात ह्या लाईट बिलच्या, हे कुठलं म्हणजे एक प्रकारचा निषेध आहे एम एस सी बीचं महावितरणाचा. कारण हे लाईट बिल द्यायला आमच्या घरी येतात. एक दिवस जर लाईट बिल भरलं नाही तर सामान्य माणसाची लाईटची बिलं कापलेली, लाईटचे मीटर कापले जातात. आणि आम्ही तोरणं लावायला पाहिजे, चांगल्या पताका लावायला पाहिजेत, पण आम्ही ठरवलं की ही लाईट बिल नावाला येतात आणि ह्याचं भाडं चोवीस तासाचं भाडं घेतलं जातं, पण लाईट मात्र पंधरा ताससुद्धा पुरवली जात नाही. म्हणून आम्ही ठरवलं की ह्या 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 लाईट बिलच्या निमित्त हे लाईट बिल आपण पताका स्वरूपात लावून ही या वर्षीची आमची यात्रा निषेधार्थ एम एस सी बीच्या निष्काळजीपणाचा एक धोरण म्हणून त्याचा निषेध म्हणून आम्ही आज साजरी करतो.
सौ साक्षी सुशांत पाटील.
काय सांगाल, आज लाईट बिल हातामध्ये घेऊन तुम्ही आंदोलन छेडलेलं आहे, काय नक्की याच्या मागचं उद्दिष्ट आहे?
याच्या मागचं उद्दिष्ट म्हणजे आमची गावची यात्रा आहे. तर यात्रेच्या याच्यामध्ये आम्ही पताका न लावता यावेळेस लाईट बिल लावून ती साजरी करावी आम्हाला लागणार आहे. याचं आम्हाला दुःख आहे, कारण की लाईट एवढी जाती आहे, ते आमचे प्रश्न अजून सुटत नाहीत. आम्हाला आता जत्रेनिमित्त सजावट करावीशी वाटते तोरणांची, लाईटचे वगैरे, पण आमची लाईट एवढी जाते का आम्ही काय करू शकत नाही.
या लाईटीचा उपयोग कुठे केला जातोय असं तुम्हाला असं वाटतंय का?
अनधिकृत जे आहेत त्यांच्यासाठी, असे हॉटेल्ससाठी वगैरे, म्हणजे मोठे जे गोडाऊन्स वगैरे आहेत त्यांच्यासाठी होत असेल असं आमचं.
या संदर्भात विद्युत विभागाला काय अर्ज दिलेला किंवा काय मागणी केली?
हो, किती वेळा तरी मोर्चे झालेत, अर्ज दिलेत, पण काय म्हणजे हालचाल दिसत नाही आम्हाला.
या आंदोलनात तर कोणतं निष्कर्ष निघालं नाही तर पुढची पावलं काय असतील?
पुढची पावलं आम्ही तेच अनधिकृत बांधकाम कसे काय तुम्ही देता लाईट व्यवस्थित, आणि आमची इथे लाईट कमी जास्त होते, त्याच्यामुळे टी व्ही उडतात, फ्रीज जातात, त्याचं कोण भरपाई नुकसान देतं आहे का आम्हाला? आता लाईट बिलं पण एवढी येतात, लाईट जाते, लाईट जातच असेल, पण बिलं काय कमी नाही होत, बिलं यायची तेवढीच येतात आम्हाला
या गावामध्ये किती घरं आहेत आणि किती कुटुंबांना या लाईटचा त्रास सहन करावा लागतोय?
सगळ्यांनाच.
आणि अंदाजे किती घरं आहेत तरी पण?
तरी पण अडीच अडीचशे.
साडेतीनशे.
तुम्ही पताक्याच्या स्वरूपाची लाईट बिलं लावलेली आहेत, तुमच्या गावदेवीची पण जत्रा आहे, काय सांगाल त्याबद्दल?
तेच आम्हाला हे दुःखच आहे ना, म्हणजे आम्हाला लाईट बिल लावून सजरा म्हणजे सजावट करायला लागलेली आहे, पताका नाव लाव न लावता रंगीत आणि सजावट न करता, म्हणजे तोरणं नाही लावता येत आहे, लाईट नाही आहे, लाईट कमी जास्त होते, त्याच्यामुळे काय सजावट नाही करू शकत, म्हणून हे बिल लावून करावी लागली.